अभ्यास. पेन्सिल घेतला का त्याची? मी म्हणते माझं लेकरू अभ्यास करते, माझं लेकरू बघा कसं झोपा काढते. उचलून झोपवते तिकडे. संध्याकाळच्या जेवणामध्ये मी मस्त बनवत आहे पिठलं आणि भाकरी. तर चला बनवूया. ओ संपल्या का? मोहरी तळले, टाकूया बारीक चिरलेला टोमॅटो. लसूण मिरची. ओ ग. हां हां, खावा शेंगा. काय खाते पिल्लू? हां, छान. तवा तापल्यामुळं फोडणी लगेच तळली. हळद, मीठ. पातळ पिठलं बनवायचं आहे. आता यात मी टाकते बघा जाडे भरडे शेंगदाणे. पहिल्याच्या बायका अशा टाकायच्या ना, खूप भारी पिठलं होतं. मग मी पण म्हटलं चला आज आपण असंच टाकून बनवूया. लाडू काय खाताय? चेंगा. लाडू माझी शेंगा खाते, लय आवडतात माझ्या लाडूला शेंगा, लय म्हणजे अति प्रमाणात. माझ्या सासऱ्यांना पण शेंगा लय आवडायच्या, नानाला. त्यामुळं माझी जी नणंद असते घरी माझ्यापाशी राहतात त्या, त्या म्हणतात हे नाना आहे, सारखं शेंगा खाते ते नाना, ही पण सारखं शेंगा खाते.
पाणी हे झाले, मी हे घेतलंय गाठी होऊ नये म्हणून. शेंगा संपल्या संपल्या. आता मस्त असं आपण ह्याला शिजवून घेऊया, म्हणजे थोडंसं घट्टसर होते. ओ ग पिल्लू, आ शेंगा संपल्या. चालू एक मस्त मस्त भाकली. लाडू, आई काय बनवते?
बघ. बघी.
भाकली. आणि तू काय करतोय? हा, तू खाणार का भाकरी? तू भाकरी खाणार का? मी सगळ्या भाकरीचं पीठ एकदा नाही मळत, एक एक मळून घेते.
पाणी पाणी पाणी. पाणी पाणी.
कोण जेवणार आहे आता भाकरी? कोण खाणार आहे?
मी.
आवर दादा तर झोपला की बाळा.
दादा. नको.
त्याला शेवयाचा भात करून दिला होता, खाल्लेलं ती त्याला दिवसभर खेळलेलं.
तुका काय ते?
थोडंसं आम्ही बाहेर पण गेलो होतो सकाळी. आज त्याची चलणं लय झालं पाय पाय है ना. तुला उचलून घेतलं होतं मी आंटीनं, त्यामुळे तुझी मज्जा.
हा.
लेकरू झोपलं पप्पा यायच्या आधीच.
आणि ते.
आंटीनं घेतलं ना तुला उचलून?
हा.
आंटीनं उचलून उचलून घेतलं होतं ना तुला?
मावशी का?
तुला उचलून घेतलं ना.
पप्पा.
तू म्हणाला ना मला उचलून घे, मला उचलून घे, मग घेतलं उचलून एकदा मम्मीनं एकदा आंटीनं. मी दररोज स्वयंपाक करताना ना असा असतो इथं जवळजवळ, पोळल म्हणून भीती घातली तरी ऐकत नाही.
भैया भैया. भैया.
नाही.
बा भैया.
गरम गरम पिठलं भाकरी म्हण, पिठलं भाकरी खायला या, लवकर या, यो यो.
पित्ता. बक्की. खायला या. या या. यो यो.
चला, मी आता थोडं गाणे लावते, माझं डोकं दुखायला. गाणे ऐकलं ना थोडं. माझा स्वयंपाक पूर्ण झालाय. आज स्वयंपाकात काय काय दाखवते. वरण, मटकीची भाजी, पिठलं भाकरी आणि जवसा चटणी. आमच्याकडं मटकीची भाजी दररोजच खाल्ली जाते बरं का. झोपू दे की, का बरं काढला टायगर?
माझे.
तुझा आहे हं? आणि तू काय खातोय?
सुपबाजी.
पिठलं भाकरी.
बघते.
तर लहान मुलांना असं जेवायची सवय लावायला पाहिजे स्वतःच्या हातानं. पिठलं केलेला जरा ठसका उठलाय, तर ठसकत ठसकतच खातोय पिठलं भाकरी. कशी झाली आहे?
माझे
असू दे, झोपू दे रे, झोपू दे, काढू आपण. लाडू पळत गेला पप्पा आलेत म्हणून.
पप्पा.
अरे बापले, खुशी तर देखो.
पप्पा.
हा.
बाप.
बापाला आहे? कुणाचा?
पप्पा.
पप्पा कुणाचा आहे पप्पा?
मी.
तुझा आहे?
हे.
बापा, बापाला बाप. गाडी लावून येते.
बिस्किट.
दूध आणले पप्पा.
बिस्किट. बिस्किट. बिस्किट.
बरं झालं गावातूनच आणला. हे कोणता तांदूळ आहे? तांदूळ कोणता आहे? ती ही आहे वाटतं. काय व? RB gold, RB gold तीच आहे. पहिलं आणलं होतं ते. आता भरून ठेवते, सकाळी भरेल व्यवस्थित सगळं.
आत्ता वाजलेले आहेत 11:30 आणि मी करते एडिट. तर सगळ्यांना शुभरात्री, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.